नमस्कार, आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार. आणि आता खरं तर संध्याकाळचा टाईम आहे आणि आम्ही इकडे माडीत आलो आहे, म्हणजेच वैष्णवीच्या घरी. तिची मंगळागौर आहे. कालच्या ब्लॉगच्या एंडला मी सांगितलं होतं की मंगळागौरीचे दोन ब्लॉग येतील, तर हा तयारीचा ब्लॉग आहे. रात्री प्रॅक्टिससाठी आलो होतो आम्ही, डान्सच्या प्रॅक्टिससाठी. आणि ते छान शंकराची पिंड बनवली आहे थर्माकॉलची आणि त्याला फ्लॉवर्स वगैरे लावलेले आहेत. अं, सायलीनी डॉलीनी त्यांनी बनवली ती फ पिंड. आणि वैष्णवीच्या हातावरती छान मंगळागौरीची अशी मेहंदी काढून झाली आहे. अं, दुपारी कदाचित तिने मेहंदी वगैरे काढली असेल. दुपारी मी इथे आले नव्हते, मी आत्ता संध्याकाळी आली आहे डान्सच्या प्रॅक्टिससाठी. आणि बाकीचे सगळी तयारी तुम्हाला आता व्हिडिओच्या पुढे पुढे दिसेलच काय कसं केलेलं आहे. खूप सारे फुलं इथे आणून ठेवलेले आहेत उद्याच्या डेकोरेशनसाठी. उद्या सकाळी आधी पूजा होईल ती अं, मंगळागौरीची, त्याच्यानंतर उद्याचं उद्याच्या उद्याचं उद्याच्या ब्लॉगमध्ये येईलच. आणि इथे स्वयंपाक चालू होता. अं, काकी येथे म्हणजे सायलीच्या मम्मी, काका येते, अं, त्यांची प चालली होती स्वयंपाकाची गडबड वगैरे. जेवण खावण बाकी होतं. जेवण करून मग डान्स प्रॅक्टिस वगैरे करायची होती. आणि बाहेरचं क्लिनिंग पण चालू होतं. माई बाहेरचं क्लिनिंग करत होत्या सगळं ओटा पोर्च. आता उद्या कार्यक्रम, पाहुणे मंडळी, वैष्णवीच्या अं, सासरची मंडळी सगळे येणार, त्याच्यामुळे सगळं क्लिनिंग चालू होतं. पोरांची ते मस्ती चालू होती, खेळायचं काम. तृषा पण, तृषाला घेऊन आले होते मी सोबत, खेळत होती. माईंचं स्वच्छ धुवून घ्यायचं चालू होतं. आणि पुढे जे तिकडे दिसतंय तिकडे आपल्याला प्रॅक्टिस करायची आहे, म्हणजे उद्याचा सगळा कार्यक्रम तिकडे होणार आहे.
उडायचा बॉल
<laughs>
हाय उडू शकतो.
पोरं नाही तर चिखलाचे पाय करतील माई परत अख्खे.
चिखलाचे पाय घरात होते.
तर बघ हा अख्ख
घरात
पोरांना बसवलं पाहिजे एका जागी.
घरात पाय उठते अख्खे.
हा ना, दोन उपयोग व्हायचा ना आपला.
तो बॉल पुढे पडला तर आता घरात.
इकडे आहे ना, इकडे ओल्यात जाऊ नका आता.
नाही मग चप्पल घालून ठेवा, चप्पल घालून ठेवा.
ते काय करायचंय ह्या केळीच्या पानांचं? पण ते लावणार कुठे आहेस तू? इथे प्रॅक्टिस चालू होती आता डान्सची आणि उद्याचा कार्यक्रम पण इथेच होणार आहे. उद्याचं लुक वगैरे कसं आहे काय सगळ्यांचं ते उद्याचं उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला नक्की कळेल. आणि प्रॅक्टिससाठी लग्नाच्या टायमिंगला तुम्ही जेवढी आमची फॅमिली बघितली तेवढी सगळी फॅमिली आत्ता डा मंगळागौरीच्या कार्यक्रमाला, डान्स प्रॅक्टिसला, त्या सगळ्या गोष्टींना सुद्धा एकत्र आली आहे. फक्त याच्यात बॉईज नाही आहे कोणी, सगळे गर्ल्स, महिलांचा कार्यक्रम, सगळ्या बायका असंच हा कार्यक्रम आहे. त्याच्यामुळे पोरं आमची जी तुम्हाला लग्नाच्या ब्लॉगमध्ये दिसले असतील सगळे दीर वगैरे, ते कोणी येतं दिसणार नाही या ब्लॉगमध्ये. चिल्ली पिल्ली पोरं आहेत आपली. तर अशी प्रॅक्टिस वगैरे सगळ्या गोष्टी काही चालू आहेत उद्या सकाळ उद्या उद्याच्या कार्यक्रमासाठी. रात्रीच्या अकरा बारा वाजतात घरी जायला प्रॅक्टिस करून.
अगं थांबा थांबा, आता की नाही आपण उखाणे घेऊया. उखाणे कोण घेणार मध्ये पहिलं? नाही, मीच घेते. पाऊस नाही, पाणी नाही, रान कसे हिरवे. पाऊस नाही, पाणी नाही, रान कसे हिरवे. साथ नाही, चुना नाही, तोंड कसे रंगले. ओळखा पाहू.
असे काहीसे आहे ना दोन तीन डान्स बसवलेले आहेत, ते मंगळागौरीचे जे खेळ असतात ते. तर आता उद्या तुम्हाला कळेलच सगळं व्यवस्थित आवरून वगैरे बघण्यात जरा वेगळी मज्जा असती. प्रॅक्टिसची उगाच धिंगाणा मस्ती ते चालू होतं, पण छान वाटतं सगळे एकत्र येतात, काहीतरी वेगळ्या गोष्टी घडतात. त्या अशा अशा काही निमित्तानेच एकत्र यायला भेटतं बरं का. छान वाटलं, पुन्हा लग्नाची आठवण आली, वैष्णवीच्या लग्न असल्यासारखंच वाटायला लागलं पुन्हा. तेव्हाची गडबड तर तुम्ही बघितलीच. तर अशी काहीशी प्रॅक्टिस झाली आणि त्याच्यानंतर ते ओम तयार करायचा होता. सोनाली ओम काढत होती इथे, त्याला फ्लॉवर्सचं डेकोरेशन वगैरे करायचं होतं, त्याचीच तयारी चालू होती. चला तिला घ्या.
तर तुम्ही ते धमकी देताय का?
हा ना.
तू गेम खेळ, मी तुला सांगतो.
ओम कुठे लावायचंय ओम?
तिथेच आपल्याला डेकोरेशन.
बॅकग्राऊंडला. चला येऊ. तर प्रॅक्टिस करून आता आम्ही घरी चाललोय पुन्हा. तर एक हा पूर्ण ब्लॉग बघता तुम्हाला एक अंदाज आला असेल की उद्याचा कार्यक्रम नेमका कसं होणार आहे. तर असा प्रॅक्टिसचा छानसा ब्लॉ ब्लॉग होता हा, जो तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्यासाठी धन्यवाद, thank you. तर का कारण का केला आम्ही ब्लॉग, कारण खूप गोड आठवणी, खूप जुन्या आठवणी राहतात. तर वैष्णवीच्या लग्नाचे जरी ब्लॉग आत्ता बघितले ना तरी इतकं छान वाटतं ना, अरे हा आपण असं केलं होतं, अशी मस्ती झालती, असा धिंगाणा झालता, या या गोष्टी केल्या होत्या, सगळं काही आठवतं बरं का. खूप छान वाटतं जुन्या सगळं बघून. आणि होतं घरातलं फॅमिली फंक्शन होतं, सगळे एकत्र येतात, त्याच निमित्ताने आपली एक मेमरी क्रिएट होती. त्याच्यामुळे मी हा छान ब्लॉग केलाय. उद्याचा ब्लॉग नक्की बघा, त्याच्यात तुम्हाला वैष्णवीचं म्हणजे सोनीचं लुक कळेल, बाकीच्यांनी कसं आवरलंय, काय काय झालंय उद्या, सगळ्याच गोष्टी तुम्हाला कळतील. तर चला आजचा हा छानसा ब्लॉग होता जो मी इथे सेंड करते. असे छान छान फॅमिली ब्लॉग घेऊन भेटूयात उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. असं चॅनलला कनेक्ट राहा. खूप सारं प्रेम.